नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता सुभेदारांच्या घरात जन्माष्टमी निमित्त मोठा कार्यक्रम असतो आणि त्याच दहीहंडीच्या कार्यक्रमात काहीतरी असं घडून जातं की सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे सायली ही दहीहंडी फोडते त्याच वेळेस अद्वैत आता घरातून बाहेर येतो आणि त्याच्या हातांना आता रक्त लागलेलं असतं. अद्वैत बाहेर येऊन अर्जुनला सांगू लागतो की मला सायलीच्या आई वडिलांबद्दल तुला काहीतरी सांगायचं आहे आणि तेवढ्यातच तो बेशुद्ध पडतो. तर आता सायली सुद्धा अद्वैतचं हे सत्य ऐकते आणि तिलाही खूप मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे मधुभाऊंना आता सायलीच लहानपणाचं गाठोडं लागलेलं असतं हाती आणि महत्वाचं म्हणजे सायलीचा लहानपणीचा फोटो त्याच्यात असतो आणि तिच्या गळ्यातलं लॉकेट सुद्धा मधुभाऊंच्या हाती लागतं. तर अद्वैतला असं बघून सायलीलाही चक्कर येते आणि ती खाली पडते. आता सायलीचा उपचार हा अश्विनच करत असतो. खरं तर सायलीबद्दल त्याच्या डोक्यात प्रचंड राग असतो, पण त्याला सायलीचा चांगुलपणा आठवू लागतो. भूतकाळात सायलीने आपल्याला कशा प्रकारे मदत केली होती हे त्याला आठवू लागतं. त्याचमुळे अश्विन आता सायलीची माफी मागत म्हणतो की तुम्ही जरी कितीही चांगले असला तरी माझ्या तन्वीसोबत तुम्ही खूप वाईट केलं आहे आणि त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीही माफ करू शकत नाही. तर मित्रांनो, आता सायली आणि अश्विनचं नातं नीट होईल का पहिल्यासारखं की नाही हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.